सांगली शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या बस स्थानकासमोर एका मोबाईल दुकानदाराचा खून झालाय. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सांगली शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या बस स्थानकासमोर एका मोबाईल दुकानदाराचा खून झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. अवघ्या पन्नास रुपयांच्या वादातून तीन ते चार जणांनी दुकानदारावर चाकून सपासप वार केले आहेत. हा हल्ला इतका भयंकर होता की दुकानदाराचा रक्ताच्या थारोळ्यात पडून जागीच मृत्यू झाला. हत्येची ही घटना समोर आल्यानंतर परिसरात खळबळ उडाली. या प्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी तीन आरोपींना ताब्यात घेतले आणि तिन्ही आरोपी अल्पवयीन असल्याची माहिती मिळत आहे. विपुल अमृतपुरी गोस्वामी असं खून झालेल्या मोबाईल दुकानदार तरुणाचं नाव आहे. सांगली शहरातल्या मध्यवर्ती बस स्थानकाबाहेर भैरवनाथ मोबाईल शॉपी आहे. याच ठिकाणी त्याचा खून झालाय. घटनेच्या दिवशी काही तरुण गोस्वामी याच्या दुकानावर मोबाईलचे स्क्रीन गार्ड खरेदी करण्यासाठी आले होते. यावेळी विपुलनं मोबाईल स्क्रीन गार्डची किंमत शंभर रुपये असल्याचं सांगितलं. पण मोबाईल स्क्रीन गार्ड केवळ पन्नास रुपयांना मिळतं असं सांगत स्क्रीन गार्ड खरेदी करायला आलेल्या तरुणांनी गोस्वामीसोबत वाद घालायला सुरुवात केली. हा वाद इतका विकोपाला गेला की दुकानावर आलेल्या चार तरुणांनी थेट विपुलवर धारदार शस्त्रांनी वीस ते पंचवीस वार केले. हा हल्ला इतका भयंकर होता की विपुलचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पोलिसांनी विपुलचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. या प्रकरणी सांगली शहर पोलिसांनी तीन अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेतलंय, तर एक आरोपी फरारी असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.